नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. जर तुम्ही नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यासाठी. चला तर वळूया आपण बातमीकडे. सर्व शेतकऱ्यांना या दिवशी 20व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळतील. PM किसानच्या 20व्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी हे महत्त्वाचे काम करा. PM किसान 20वा हप्ता. जर तुम्ही केंद्राच्या PM किसान योजनेचे लाभार्थी असाल आणि 20व्या हप्त्याच्या लाभाची वाट पाहत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. अलीकडेच तुम्ही ऐकले असेल की हप्ता 18 जुलै रोजी येऊ शकला असता, पण तो होऊ शकला नाही. गेल्या वेळी 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात आला होता. तेव्हापासून सर्व शेतकरी 2000 रुपयांची पुढील हप्ता कधी येईल याची वाट पाहत आहे. आतापर्यंत आलेल्या अपडेटनुसार कृषी मंत्रालयाशी संबंधित सूत्राचे म्हणणे आहे की 27 जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी पंजाबमधून 20व्या हप्त्याचे पैसे जारी करू शकतात. अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केली नसली तरी सरकारने जवळजवळ सर्व तयारी पूर्ण केली आहे. आता फक्त काही औपचारिकता शिल्लक आहेत. त्यानंतर रक्कम थेट तुमच्या खात्यात हस्तांतरित केली जाईल. जर तुम्हाला 2000 रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यात वेळेवर यायचा असेल तर ही कामे तुम्ही आत्ताच पूर्ण करावीत. eKYC सर्वात महत्त्वाची आहे, कारण ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण झालेली नाही त्यांचा हप्ता थांबवता येतो. तुम्ही जवळच्या कोणत्याही CSC सेंटरवर किंवा ऑनलाईन पोर्टलद्वारे eKYC करू शकता. ही प्रक्रिया खूप सोपी आहे. तुम्ही ती 5 ते 10 मिनिटात पूर्ण करू शकता. याशिवाय तुम्हाला तुमचे बँक खाते आधारशी लिंक करावे लागेल. जर तुमचे बँक खाते आधारशी लिंक केलेले नसेल तर सरकार तुमच्या खात्यात पैसे पाठवू शकणार नाही. आजच तुमच्या बँकेत जा किंवा नेट बँकिंगच्या मदतीने ते तपासा आणि ते लिंक करा. यामुळे तुमचा हप्ता थांबवण्याचा धोका टाळता येईल आणि तुम्हाला वेळेवर पैसे मिळतील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या जमिनीशी संबंधित कागदपत्र म्हणजे जमिनीचा रेकॉर्ड पूर्णपणे बरोबर असावा. याशिवाय तुम्ही अर्जात दिलेली माहिती देखील योग्यरित्या भरलेली पाहिजेत. जर काही चूक आढळली तर तुमचा हप्ता थांबवता येऊ शकतो. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना वेळेवर आर्थिक मदत मिळावी, जेणेकरून त्यांना शेतीत कोणताही अडथळा येऊ नये. यावेळी BCM किसान योजनेचा पहिला हप्ता सुमारे 9.8 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. अशा परिस्थितीत सर्व शेतकऱ्यांनी लाभासाठी आवश्यक असलेली सर्व कामे वेळेपूर्वी पूर्ण करावीत. PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या तारखेबाबत कोणतीही अधिकृत बातमी येताच तुम्हाला त्याची माहिती आपल्या चॅनलवर किंवा वेबसाईट पोर्टलद्वारे लगेच मिळेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही PM किसान योजनेच्या वेबसाईटला भेट देऊन तुमची माहिती तपासू शकता. त्यामध्ये तुमचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे की नाही. जर तुम्ही अजून eKYC पूर्ण केली नसेल आणि बँकेला आधारची लिंक नसेल आणि तुमच्या जमिनीशी संबंधित कागदपत्रांमध्ये काही चूक असेल तर ती लवकरात लवकर दुरुस्त करा. अन्यथा यावेळी तुमचे 2000 रुपये अडकू शकतात आणि नंतर तुम्हाला पुढील हप्त्यांपर्यंत वाट पाहावी लागेल. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवर नव्याने असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण 20व्या हप्त्याची तारीख लवकरात लवकर बघण्यासाठी. धन्यवाद.